हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गुरुवार आणि पिल्लू झोपलेली आहे. मी आत्ताच सगळे कामं आवरून घेतलेले आहे, फक्त स्वयंपाक राहिलेला आहे माझा बाकी. आता स्वयंपाक करून घेते. आणि इकडे पसारा बघा, किती पसारा काढून ठेवला तिने, भयानक पसारा काढून ठेवला. आणि ही तिची राखी आहे ज्याच्यामध्ये लाईट लागतात आणि काही नाही, सगळी तोडताड करून टाकली. धागा कुठे आहे, काय कुठे आहे, काहीच दिसत नाही आहे. आणि मी देवपूजा आटपून घेतलेली आहे, आत्ताच देवपूजा आटपून घेतली. आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करत आहे. स्वयंपाकामध्ये मी पालक पराठे करत आहे. तर पालक पराठेसाठी माझ्याकडे दोन गाजर पण होते, ते दोन गाजर, पालक आणि एक आलू असेल तुमच्याकडे तुम्ही आलू अशा प्रकारे त्याची भाजी करून घ्या आणि थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्या ती भाजी आधी. आणि मग नंतर त्याचे कणकीत मिक्स करून पराठे करून बघा, एक नंबर होतात. आणि मी त्याच पद्धतीने करत आहे. थोडंसं पाणी आहे ते आटवून घेते, कारण आम्ही दोघंच जण आहे जेवायचे, म्हणून ते खूप होऊन जाईल मग भाजी. आणि पिल्लू झोपलेली आहे झोपलेली आहे. आणि यांचं जे दोन शर्ट आले होते, मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते, दोन व्हिडिओ आधी दाखवले होते. दोन ग्रे कलरचे शर्ट बोलावले होते, डबल एक्सल, ट्रिपल एक्सल, आणि दोनपैकी एकही झाले नव्हते आमच्या यांना. तर आणखी त्यांनी रिप्लेस केले ते, तर हे आलं एक्सचेंजमध्ये. कलर विचित्र झाला, म्हणजे त्यांना आवडला की नाही मला माहीत नाही, छानच दिसेल म्हणा, पण हे आलं. आणि हे फोर एक्सल आहे, फोर एक्सल नाही, हां फोर एक्सल आहे. ते डबल एक्सल होतं, ते ट्रिपल एक्सल आणि हे फोर एक्सल. आणि याच्या हे खूप हे आलं, ढिलं झालं त्यांना. हे म्हणत होते शिलाई मारून दे म्हणून. आता मशीनवर कधी बसणं होईल माझं मला काही माहीत नाही, आई येईल तेव्हा बसणं होईल माझं. आणि ही पिल्लूची राखी जी की तिने तोडताड केलेली आहे. हा पसारा आहे, उचला लागेल आता. पालक पराठेची तयारी झालेली आहे, फक्त कणिकीमध्ये मिक्स करून घेते. मी नाश्ता केला होता सकाळीच, आता पिल्लू झोपलेली आहे, तोपर्यंत पालक पराठ्यांचं भिजवून घेते म्हटलं, कारण मग ती उठल्यानंतर काहीच होत नाही. मला इतकं आराम करावं वाटत आहे, पण आराम करायलाच मिळत नाही अजिबात. आणि इथे मी असे दोन हे डबे भरलेले आहेत. हा चिवडा आहे आणि शंकरपाळे आहे. मला खालच्या काकू भरपूर वेळा काही काही देत असतात, तर मी म्हटलं शंकरपाळे आणि चिवडा आहे तर थोडा थोडा त्यांना नेऊन द्यावा. तर आता संध्याकाळी पाच सहा वाजता जेव्हा खाली उतरेल तेव्हा त्यांना नेऊन देईल, कारण त्यांचं देणं चालूच असते. माझी आई नेहमी म्हणते की कोणाकडून घ्यावं तर कोणाला काही ना काही द्यावं पण, तर म्हणून म्हटलं चला आपण एक थोडंफार देऊया. आणि हे पिल्लूचे कपडे आहेत तिथे टाकलेले. चला आता मी पराठ्यांचं भिजवून घेते, मग आराम करते. बघा स्वानंदी कशी झोपलेली आहे, दोन्ही हात डोक्यावरती देऊन. आणि या पोझिशनला नाव काय द्यायचं मला हेही कळत नाही आहे. आणि इतकी क्यूट दिसत होती झोपली असताना खूपच. जर या पोझिशनला तुम्हाला नाव माहीत असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा प्राणी दोन फुटाचा आणि दोन पायाचा, याने बघा काय कारनामा केला आहे. बघा मी मगाशीच तुम्हाला आत्ताच राखी दाखवली नाही, हिची आणलेली. ही बघा याच्यातला हा पार्ट या दोन पायाच्या प्राण्याच्या तोंडात होता आणि हे बघा पूर्ण फाडून फुडून फेकून दिली राखी तिने, पूर्ण फाटली एवढूशी. अरे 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 परत खाते का? सोड सोड, कुठे आहे? सोड. नजर हटीन दुर्घटना घटीच आहे बघा. बापरे काय खतरनाक प्राणी आहे. बघा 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 बघा. सोड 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 ना ग, सोड ना ग, सोड ना ग, सोड ना, सोड. हा हळू पडशील. ते घ्यायचं नाही, नाही देत नाही मी तुला, देत नाही, देत नाही. बघ लाईट लागला त्याच्यामध्ये. अगं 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 खायचं नाही ना तिने. जे ते तोंडातच घालायला पाहिजे आम्हाला. चल आंघोळ करायची ना, चल आंघोळ कर. बघ ढेपशे, ढेपसू आहे तो पूर्ण ढेपसू. बापरे, वाघोबाचा आवाज ऐकला तुम्ही? असा आहे आमच्याकडचा वाघोबा. सगळ्यांना असं वाटते खूप वाघोबा शांत आहे हा. हो ना रे वाघोबा, हो ना रे? कशाचा शांत? डेंजर आहे, डेंजर, डेंजर आहे, डेंजर हा. हो ना रे वाघोबा? काही बोलायचं तुला? काही बोलायचं का? नुसतं मोबाईल घ्यायचा आहे, बोलायचं वगैरे काही नाही आम्हाला. असे आहेत आजकालची मुलं, आजकालचे काय सगळेच असतात म्हणा. बघा वाकून वाकून बघते मोबाईलमध्ये. हो बाळा हो, काय खेळायचं तुला, काय खेळायचं? खाली नुसतं ती अशी काहीतरी शोधत असते. बघा कशी शोधते, काही आहे का, काही आहे का, काही आहे का, बघा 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 काही आहे का, शोधते नुसतं. नंदीची अंघोळ मेकअप वगैरे झालेला आहे आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता किती डेंजर झाला आहे आणि हिनेच केलाय माझा अवतार असा. हो ना का, हो ना. चला आता मी पालक पराठे बनवायला घेते, भूक लागली आता खूप. हो ना पिल्लू? हो चला मी जुजू कोण बनवतो आता. तू खेळतो ना छान, खेळतो ना पिल्लू? पिल्लू त्याला खाऊ नाही. बघा स्वानंदी इकडे छोटूशी खेळत आहे आणि आपण तिकडे आता काम करू. व्यवस्थित खेळ पिल्लू, हा शांततेने खेळ बाबा. बघा ही भाजी छान अशी घट्ट झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कणिक मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा आहे. चला आपण गोळा बनवून घेऊ.
बघा छान असा मऊसूद आपण गोळा मळून घेतला. चला आता आपण याचे छान पराठे बनवून घेते मी. आता भूक लागली खूप. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि तुम्हाला सांगते मी पाच वाजतापासून इतकं कंटिन्यू पाणी चालू आहे, भरपूर कंटिन्यू पाणी चालू आहे बघा. आतापर्यंत जोरदार होतं, आता कमी आलाय. हो जोरदार पाणी चालू आहे बाबा. आम्हाला घुमाघुमा करायला जायचं होतं हो ना पिल्लू, माझ्या पिल्लूला घुमी घुमी करायला जायचं होतं. आता कुठं जाऊ आम्ही, आम्हाला जायलाच नाही भेटत हो ना पिल्लू, आपल्याला जायलाच नाही भेटत आता. नाही आता कसं, आता घरातच खेळा. हो माझी सोना छान राहून राहिली, माझी सोना मोठी हुशार आहे. आता आम्ही घरातच खेळतो. हो अच्छी अच्छी. भरपूर पाणी आलं आणि अजूनही चालू आहे पाऊस, भरपूर पाऊस चालू आहे. मग अशी मग पिल्लूला अजिबात राहत नव्हती ती, तर तिला खालच्या काकूंकडे घेऊन गेली होती आणि मग तिथे राहिलो आम्ही एखाद एखाद तास खेळली ते तिथे आणि मग आलो. नंतर काही नाही, जास्त काही स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता मला, तर बस आल्यानंतर तिच्यासोबत थोडीशी खेळली, तिला थोडासा जेवण वगैरे दिलं. आणि ती खूप जेवत नाही आहे एवढ्यात, काय माहिती का बरं, तिचे दातही निघत आहे आणि तिला लॅट्रिन पण तीन चारदा झाली आहे, बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर जाऊ दे, आता पाच सहा दिवसात आई येईलच, मग दवाखान्यात घेऊन जावं लागेल. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला. माझं जेवण झालेलं आहे सध्या. पालक पराठे केले होते, त्यातला एक पराठाची कणिक मी ठेवली होती, त्याचाच पराठा केला आणि मस्त टोमॅटोच्या चटणीसोबत छान जेवली. मस्त वाटत आहे आता. आता फक्त आरामाची आवश्यकता आहे, आता आराम करते. तिच्या बाबांना यायला वेळ आहे अजून. तर चला, हाच होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you.